प्रत्येकाला वाटते की आपले एखादे सुंदर घर असावे, तिथे सर्व सुखसुविधा असाव्यात आणि निसर्गरम्य परिसरात सुरक्षित आपले घर असावे. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी P M R D A sanction N A प्लॉट्सचा भव्य प्रकल्प आणला आहे आणि तो आहे इंद्रलोक नगरी. हा प्रकल्प पुणे सोलापूर हायवेपासून फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर यवतमध्ये आहे. हा प्रकल्प तब्बल पंधरा एकरमध्ये पसरलेला आहे. या प्रकल्पामध्ये तुम्हाला लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा विचार केला आहे. उत्कृष्ट आखणी आणि नियोजन असणाऱ्या इंद्रलोक नगरीच्या भव्य प्रवेशद्वारातून आत आल्यावर आपण खरंच भविष्यातल्या एका सुंदर नगरीत आलो आहोत असे वाटते. प्रशस्त कॉन्क्रीट रस्ते, रस्त्याच्या दुतर्फा झाडी, पादचाऱ्यांसाठी फुटपाथ, मुख्य चौकात असणारी सुंदर शिल्पे आपले मन मोहित करून टाकतात. तब्बल तीन वेगवेगळ्या ठिकाणी असणाऱ्या ओपन स्पेसमुळे जवळपास प्रत्येक प्लॉटला सुंदर व्ह्यू मिळतो. तसेच तुमच्या फिटनेससाठी इंडोर जिम देखील आहे. निळ्याशार स्वच्छ पाण्याने भरलेला हा प्रशस्त स्विमिंग पूल पाहिला की एखादा तरी सूर मारण्याची इच्छा नक्कीच होणार. गार्डन आणि बालपणाचा मनसोक्त आनंद देणारा चिल्ड्रन प्ले एरिया लहानग्यांना अगदी खुश करून टाकेल. मल्टीपर्पज कोर्ट, जॉगिंग ट्रॅक तुमच्यातल्या खेळाडूला जागं करेल. तर हा प्रोजेक्ट तुम्ही भव्य कमान पाहू शकता. ह्याची डिझाईन खूप छान केलेली आहे.
हा जो प्रोजेक्ट तुम्ही बघू शकता, अंतर्गत चाळीस फूट रस्ते आहेत. तुम्ही साईडला तुम्ही बघू शकता, हा वॉकिंग ट्रॅक आम्ही दिलेला आहे. प्रत्येक प्लॉटला आम्ही डिमार्केशन दिलेलं आहे आणि प्रत्येक प्लॉटला आम्ही असं नेम प्लेट लावून दिलेलं आहे. ऑलरेडी बऱ्यापैकी प्लॉट काही बुकिंग झालेले आहेत, काही प्लॉटचे खरेदीखत पण झालेले आहेत. त्यामुळं बरेच कस्टमर लोकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. तरी आपण लवकरात लवकर व्हिजिट करावं. आपण हे बघू शकता, हा जिम आणि क्लब हाऊसचं काम चालू आहे. प्लस ह्या बाजूला तुम्ही बघू शकता, इकडे स्विमिंग पूलचं इथं काम चालू आहे. अत्यंत निसर्गरम्य वातावरणात तुम्ही बघू शकता, पूर्ण अख्ख्या प्रोजेक्टला नारळाचे झाडं, वेगवेगळ्या प्रकारचे झाडं आम्ही इथे सुशोभीकरणासाठी आम्ही लावलेले आहेत. हे जे आहे हे तुम्ही वॉकिंग करून आल्यावर बसण्यासाठी गार्डन स्पेससाठी सुद्धा आम्ही ही जागा दिलेली आहे. अख्ख्या प्रोजेक्टमध्ये दो दोन ते तीन गार्डन स्पेससाठी जागा सोडलेली आहे. ॲम्युनिटी स्पेससाठी सुद्धा तीन ठिकाणी जागा सोडलेली आहे, कारण की हा प्रोजेक्ट खूप मोठा आहे, त्यासाठी तीन ठिकाणी फॅसिलिटी आम्ही दिलेली आहे. हे जे आपण बघू शकता, एम पी थिएटरचं सुद्धा काम चालू आहे. ह्या ठिकाणी छोटे छोटे तुम्ही छोटेसे घरगुती कार्यक्रम सुद्धा करू शकता. बसण्यासाठी आपण ह्या पद्धतीनं असं थिएटरसारखं आपण पूर्ण म्हणजे प्लॅन केलेला आहे. प्रोजेक्टचे बऱ्याच ठिकाणी जवळजवळ सत ऐंशी ते नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे. शेवटी एक दहा टक्के काम पेंडिंग आहे. तरी तुम्ही या कामाची पद्धत बघू शकता. आम्ही ह्या प्रोजेक्ट साधारण आम्ही थ्री डी व्ह्यू सुद्धा आम्ही तुम्हाला ह्या दाखवतो आहे.
हे रस्ते जे बघताय आपण, हे अंतर्गत तीस फुटी सिमेंट रोड दिलेले आहेत. त्यानंतर आपण प्लॉटमध्ये आपल्या पाण्यासाठी सुद्धा महत्त्वाचा विषय येतो. प्लॉटमध्ये तीन तीन विहिरी आहेत, ते आपण विहीर सुद्धा तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने प्लॉटमध्ये अजून दोन विहिरी आहेत.
मित्रांनो, हा प्रकल्प नक्की कुठे आहे हे आपण पाहूयात. हडपसरपासून फक्त तीस मिनिटांच्या अंतरावर तसेच यवतमधून चार मिनिटांच्या अंतरावर हा प्रकल्प आहे. आपल्या प्रकल्पापासून यवत रेल्वे स्टेशन पाच मिनिटांच्या अंतरावर आहे. तसेच भुलेश्वर हे प्राचीन मंदिर सात मिनिटांच्या अंतरावर, सहजपूर एम I D C आणि भांडगाव एम I D C दहा मिनिटांच्या अंतरावर आहे. कुरकुंभ एम I D C पंधरा मिनिटांच्या अंतरावर. आपल्या प्रोजेक्टच्या जवळच C B S E English medium school आणि कॉलेजेस देखील आहेत. त्यामुळे तुमच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न उरतच नाही. या ठिकाणी हॉस्पिटल देखील आहेत. पाचशे एकरमधील रिव्हरव्ह्यू सिटी हा मगरपट्टा सिटीचा प्रोजेक्ट आपल्या प्रोजेक्टपासून पंचवीस मिनिटांच्या अंतरावर आहे. या प्रोजेक्टमुळे संपूर्ण एरियाची व्हॅल्युएशन कितीतरी पटीने वाढणार आहे. नवीन प्रस्थापित पुरंदर येथील आंतरराष्ट्रीय विमानतळ आपल्या प्रोजेक्टपासून पंचवीस मिनिटांच्या अंतरावर आहे. प्रकल्पामधील सुविधा पाहूयात. क्लब हाऊस, पार्टी हॉल, मंदिर, garden, C C T V camera, amphitheatre, waterfall, security guard, tree plantation, street light, electricity, indoor games, children play area, yoga zone, elder sitting plaza, huge entrance gate, water facility, camp fire, walkway, drainage line, swimming pool, concrete road, jogging track, design American wall compound. Patil sir, तुमचा हा प्रोजेक्ट मला खूप आवडला आहे आणि प्रेक्षकांना पण खूप आवडला असेल, तर ह्याच्याबद्दल अजून काही थोडी माहिती तुम्ही सांगा.
हायवेपासून अगदी एक किलोमीटरच्या अंतरावर लोकवस्तीमध्ये प्रोजेक्ट आहे. अत्यंत सुशोभीकरण केलेला प्रोजेक्ट आहे. सगळ्या डेव्हलपमेंट आम्ही दिलेल्या आहेत प्लॉटमध्ये. हा प्लॉटचं वैशिष्ट्य काय, तुम्ही प्लॉट गुंतवणूकसुद्धा करू शकता. राहण्याच्या दृष्टिकोनातून चांगलं आहे. ह्यात ऑलरेडी बरेच रिटायर आर्मी असू द्या, डॉक्टर असू द्या, वकील किंवा क्लास वन अधिकारी, गव्हर्नमेंट सर्वंट, I T क्षेत्रातले कामगार वर्ग, नोकरदार वर्ग, ह्या सगळ्या बऱ्याच लोकांनी इथं ऑलरेडी गुंतवणूक केलेली आहे. काही लोकांनी इन्व्हेस्टमेंट म्हणून गुंतवणूक केलेली आहे, काही लोकांनी राहण्याच्या दृष्टिकोनातून प्लॉट घेतलेला आहे. कारण की ह्या प्लॉटपासून Kurkumbh M I D C अगदी पंधरा वीस मिनिटाच्या अंतरावर आहे. नांदगाव एम I D C अगदी पंधरा वीस मिनिट अंतरावर आहे. त्यामुळं आसपास जवळजवळ या प्लॉटच्या सराउंडिंग जर विचार केला तर हायवेजवळ, एम I D C जवळ, रेल्वे स्टेशनजवळ, पुण्यापासून अंतर अगदी अर्धा तासाच्या अंतरावर आहे. तुम्ही प्लॉटला व्हिजिट करा आणि गुंतवणूक किंवा राहण्याच्या दृष्टिकोनातून दोन्हीसाठी अगदी योग्य प्लॉट आहे.
दिवाळीनिमित्त खास लॉन्चिंग ऑफर. प्रति चौरस फूट अकराशे नव्याण्णव रुपये, म्हणजेच प्रति गुंठा बारा लाख रुपये. प्लॉट्स एक, दोन, तीन गुंठ्यांमध्ये आवश्यकतेनुसार उपलब्ध आहेत. तर वाट कसली पाहताय? लगेच संपर्क करा. Nine seven three zero six nine two nine one nine, double nine six zero six one six two eight nine. पत्ता: इंद्रलोक नगरी, यवत उंडवडी रोड, बाजारतळाजवळ, यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे.